नमस्कार, writersheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, नुकताच जागतिक मराठी भाषा दिन होऊन गेला आणि त्या वि विषयीचे बरेच तुम्ही लेख किंवा वर्तमानपत्र वाचले असतील की मराठी लेखकांना कसं प्रोत्साहन द्यावं किंवा मराठी भाषा कशी टिकवावी. सो त्या अनुषंगानेच हा चॅनलचीही मी सुरुवात केली होती की मरा जे नवीन लेखक येत आहेत त्यांना भरपूर गोष्टी माहिती असल्या पाहिजेत. म्हणजे जसे लेखन स्पर्धा असो किंवा व्यावसायिक लेखन असो, ज्याला मी कं ज्याला आपण content writing म्हणतो. सो त्याच्याविषयी अनेक व्हिडिओ मी या यूट्यूबवर पब्लिश करत असते. याशिवाय कंटेंट रायटिंगचे मराठीतून वर्कशॉपही घेत असते. सो content writing हे शिकल्यामुळे काय होतं की तुम्हाला अनेक मार्ग समजतात कमाईचे. म्हणजे असं नाही की बरेच लेखक मी ज्यांचे ज्यांचे वर्कशॉप घेतले मी बघते की एक ठराविक पद्धतीचं लिहित असतात. बरेच जणांना माहिती नसतं तर पब्लिश कुठे करावं, कसं करावं किंवा मग त्याच्यातून आपण आपल्याला कसा फायदा होईल किंवा आपल्याला कमाई करता येईल का याच्याविषयी माहिती नसते. त्यामुळे या वर्कशॉपमध्ये या सगळ्या गोष्टी घेतल्या जातात. अगदी तुम्ही झिरो पासून स्टार्ट करून ते कमाई किती होईल, क्लायंट इंटरॅक्शन कसं करावं, कसं कोऑर्डिनेट करावं किंवा लेखनाचे विविध प्रकारांची प्रॅक्टिस या या सगळ्या गोष्टी या वर्कशॉपमध्ये कव्हर होतात. सो जर तुम्हाला लिहिण्याची आवड असेल आणि जर तुम्हाला त्यातून कशी कमाई करावी किंवा वेगवेगळे मार्ग कुठले आहेत हे पाहायचे असतील तर हा वर्कशॉप जरूर करा. आजवर मी अनेक वर्कशॉप घेतले आहेत, म्हणजे सव्वीस सत्तावीस वर्कशॉप झाले आहेत. आता पुढचा वर्कशॉपही एप्रिलमध्ये असेल, तारीख घोषित होईलच. समजा त्या दिवशी जर जमत नसेल तरीही मला मेसेज करा की मॅडम लाईव्ह वर्कशॉप नाही पण मग आम्ही दुसरा कुठला वर्कशॉप करू शकतो का. सो त्याच्याविषयी मी माहिती देईल. तुम्ही कुठल्याही तुमच्याही वेळेत वर्कशॉप अटेंड करू शकता. सो त्यासाठी माझा नंबर असतो डिस्क्रिप्शनमध्ये, जरूर मला मेसेज करा.
मगाशी
अशी म्हटलं की अनेक स्पर्धा मी ह्याच्यामध्ये सांगत असते जेणेकरून अनेक लेखकांना त्यात सहभागी होता होईल येईल. म्हणजे तुम्ही अगदी शहरात पुणे मुंबईत असला असं पाहिजे असं काही नाही, महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात असला, अगदी परदेशीही असला तरी तुम्ही ह्याच्यामध्ये सहभागी होऊ शकता. सो आजही एक लेखन स्पर्धा आहे, जागतिक चिमणी दिन आहे वीस मार्च रोजी. सो त्या अनुषंगाने एक लेखन स्पर्धा आहे ज्याच्यात वेगवेगळे प्रकार आहेत. सो त्या सगळ्याची माहिती मी या व्हिडिओत देणार आहे. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अनेक मराठी लेखकांपर्यंत पोहोचवा. सो चालू करूयात की ही स्पर्धा कुठली आहे. सो ही जागतिक चिमणे चिमणी दिनानिमित्त अलाईव्ह संस्थेने ही स्पर्धा आयोजित केली आहे. तिचं नाव आहे चला चिऊ वाचूया. म्हणजे तुम्हाला माहितीच आहे की वाढतं शहरीकरणामुळे चिमण्यांची संख्या कमी होत आहे, त्यामुळे त्याला त्यासाठी हे अभियान राबवलं जात आहे. त्याचं नववं वर्ष आहे आणि त्याच्यात त्यांनी वेगळ्या कला आणि साहित्य स्पर्धा आयोजित केला आहे. तर कलामध्ये चित्रकला स्पर्धा वगैरे आहेत, पण आपण जसं साहित्यिक स्पर्धामध्ये पाहूयात, ज्याच्यामध्ये चिमणी कथा आणि चिमणी कविता आणि चिमणी वाचवा ह्याच्याविषयी घोषवाक्य अशा तीन प्रकारच्या स्पर्धा आहेत. ओके, सो ह्या सगळं विनाशुल्क आहे. तुम्हाला ह्या स्पर्धेत भाग घेण्यासाठी शुल्क भरायचं नाही. तुम्ही कुठूनही याच्यामध्ये भाग घेऊ शकता. मराठीच भाषा हवी असंही नाही आहे. मराठी, हिंदी, गुजराती, इंग्रजी या कुठल्याही भाषेमध्ये तुम्ही कविता, कथा किंवा घोषवाक्य लिहू शकता. आणि याच्या याची बक्षीसही आहेत. वीस फेब्रुवारी ते पाच मार्च या कर स्पर्धेचा कालावधी होता. सो पाच मार्च आता जवळच येते, सो तुम्ही सहभागी होऊ शकता. आणि स्पर्धेचा निकाल आणि पारितोषिक वितरण स समारंभ हा सतरा मार्च दोन हजार चोवीस रोजी आहे. सो जे जिंकलेले आहेत त्यांना त्यां या याच्याविषयी कार्यक्रमाविषयी नक्कीच सांगितलं जाईल आणि सतरा मार्चला ते हे कार्यक्रम करणार आहेत. आणि सगळे कवी, लेखक यांच्यासाठी हे ओपन आहे. एज बार पण नाही, तुमचा कुठलाही वयोगट असो, अगदी शाळेतल्या मुलांपासून ते रिटायर झालेले किंवा वयोवृद्ध ह्याच्यामध्ये सहभागी होऊ शकतात. ओके, सो त्यांचं कथा, आता कथेसाठी त्यांना फक्त तीनशे शब्द मर्यादा आहे आणि चिमणी कथा, चिमणीवर आधारित कथा त्यांना हवी आहे. स्वानुभव, काल्पनिक, स्वरचित हवी, कुठेही पब्लिश न झालेली. त्यामुळे नव्याने कथा लिहायला घ्या. तीनशे शब्द काही खूप मोठी नाही आहे. वर्कशॉपच्या माझ्या स्टुडंटला नक्कीच माहिती असेल की तीनशे शब्दांची कथा लिहिणं सोपं आहे. सो जरूर सहभागी व्हा. कविते कवितेसाठी पण त्यांनी स्वरचित कविता, अनपब्लिश्ड कविता कुठूनही कॉपी करायची नाही हे सांगितलं आहे. भाषा मराठी, गुजराती, हिंदी, इंग्लिश कुठलीही चालेल. आणि चिमणी कविता, हा चिमणी हा विषय आहेच कुठल्याही स्पर्धेत तुम्ही जरी लेखन पाठवलं, सो त्याच्यासाठी पाठवायचं आहे. कवितेसाठी कुठलीही शब्दमर्यादा नाही, सो तीही तुम्ही पाठवू शकता. त्याच्यानंतर घोषवाक्य स्पर्धा आहे, ज्याच ज्याचं पण घोषवाक्य म्हणजे माहिती आहे तुम्हाला, एक दोन ओळीतच असतं, ते तुम्ही लिहून पाठवायचं आहे. आणि पाच मार्च ही शेवटची तारीख आहे, सो हे लक्षात ठेवा. एकापेक्षा जास्त स्पर्धेत पण, म्हणजे समजा मी घोषवाक्यासाठी पाठवू शकते, कवितेसाठी पाठवू शकते, तरीही चालेल, फक्त कॉपी कुठे नको. आणि प्रत्येक स्पर्धेत म्हणजे तुम्ही कथा पाठवली तर एकच कथा पाठवा, म्हणजे कविता पाठवली तर एकच आणि घोषवाक्य असेल तर एकच, तिथे डबल एंट्री नकोय. ओके, आणि सतरा मार्चला जसं मी सांगितलंय. आणि ह्याच्यात भाग कॅच कसा घ्यायचा, तर याच्यासाठी त्यांनी गुगल फॉर्म दिला आहे. ओके, गुगल फॉर्ममध्ये तुमची माहिती येईल, नंबर येईल आणि त्याच्यामध्ये तुमचं ॲड्रेस, फोन नंबर हे सगळं एंट्री करायची आहे आणि पाठवून द्यायचं आहे. सो अगदी बालकथा पण लिहू शकता, मोठ्यांची कथा लिहू शकता, कशीही लिहू शकता. फक्त तारीख लक्षात ठेवा, पाच मार्च ही शेवटची तारीख आहे. सो गुगल फॉर्मची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे. डिस्क्रिप्शनमध्ये ज्यांना कळत नाही आहे त्यांनी Whatsapp चॅनलला जरूर जरूर जॉईन करा. Whatsapp चॅनलला कसं जॉईन करायचं आहे, लिंक आहे Whatsapp चॅनलची, क्लिक करायचं आहे. तिकडे फॉ तुमच्या Whatsapp नंबरने आपोआप तुम्ही त्या लिंकपर्यंत पोहोचाल आणि तिथे तुम्हाला रायटर चॅ चॅनल व्ह्यू दिसेल. सो व्ह्यू करा चॅनल आणि तिकडे राईट साईडला फॉलो बटन आहे, तर ते फॉलो करायचं आणि तिथे तुम्हाला सगळे सगळ्या स्पर्धा एकाच ठिकाणी कळतील आणि किंवा जे काही माझे इथे व्हिडिओ पब्लिश झाले आहे सगळ्या एका ठिकाणी करतील. बरेचदा मी जॉब्स पण मी काही शेअर करत असते ज्याचं व्हिडिओ बनवणं शक्य नसतं. तर सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या चॅनलवर करत जातील. सो चॅनल जॉईन करायला विसरू नका. सो तिथेही मी लिंक टाकत आहे. लिंक क्लिक केल्यावर जी ॲटोमॅटिक माहिती आहे ती भरत जा आणि तुमची कथा, कविता जे काही असेल त्याची वर्ड फाईल तिथे तुम्ही अटॅच करू शकता. ओके, डायरेक्ट अटॅचमेंट करायला त्यांनी सांगितलं आहे. सो काही प्रॉब्लेम येणार नाही. घोषवाक्य टाकायचं असेल तर तुम्ही तिथेही टाईप करून टाकू शकता. सो असं करायचं आहे आणि शेवटी फॉर्म सबमिट करायचा आहे. एकदा फॉर्म सबमिट झाला की तुमची एंट्री आपोआप त्यांच्यापर्यंत जाणार आहे. तुम्हाला परत वेगळं ईमेल वगैरे काहीही करायची गरज नाही आहे. सो याविषयी जर तुम्हाला काही डाऊट असेल तर जरूर मला डा कमेंटमधून सांगा. व्हिडिओच्या खालीच कमेंट करा म्हणजे मला कळेल आणि त्याची मी ऑलमोस्ट ज्या ज्या कमेंट आहेत त्याची उत्तर मी देत असते. सो तुम तुमचंही काही डाऊट असेल तर विचारा आणि जरूर सहभागी व्हा आणि जिंकले तर मला मेसेज करायला विसरू नका. I will be very happy. So all the best.